नमस्कार. आज आपण संस्कृती, संस्कृतीवाद आणि सांस्कृतिक राजकारण याच्यावर थोडंसं बोलणार आहोत. ज्याला राजकीय संस्कृती असं आपण म्हणायला लागलो, पॉलिटिकल कल्चर, हा खरं म्हणजे अमेरिकेमध्ये 20व्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये उदयाला आलेला एक दृष्टिकोन होता आणि तो दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये अतिशय प्रभावी झाला. आणि आता आपण केवळ एकच संस्कृती सगळ्याची झालेली आहे, ती म्हणजे राजकीय संस्कृती. तिने सगळ्या संस्कृती गिळंकृत करून टाकलेल्या आहेत, संस्कृतीच नष्ट करून टाकलेली आहेत. त्यामुळे आज याचा विचार करण्याची गरज शहाण्या माणसांना जी काही थोडीफार उरली असतील त्यांना नव्याने वाटायला लागलेली आहे. हा जो दृष्टिकोन होता याला कल्चर ऑफ पर्सनॅलिटी स्कूल असं म्हटलं गेलं त्यावेळेला, आणि त्याचा आज किती अतिरेक झालेला आहे ते आपण सगळ्या जगभरच पाहतो आहे, आपल्याच देशात पाहतो आहे असं नाही. पण या पर्सनॅलिटी स्कूलचा, केवळ व्यक्तिकेंद्री राजकारणाचा, व्यक्ती आणि राष्ट्र, व्यक्ती आणि राज्य, व्यक्ती आणि सत्ता आणि व्यक्तीचा वर्चस्ववादाच्या आश्रयाने पक्षांना जगण्याची आणून ठेवली गेलेली राजकारणातली वेळ, त्याच्यामध्ये नष्ट झालेल्या पक्षांची सुद्धा संस्कृती, विरोधी बाजूंचा पूर्ण विलय किंवा त्या पूर्ण नामशेष करण्याची, त्याला एकदम क्रौर्याने वागवण्याची वृत्ती, ही जी राजकीय संस्कृती, तिचा हा जो गेल्या 100 वर्षातला भयानक चढता क्रूर असा आलेख आहे. त्यामुळे जवळजवळ सगळं जग आणि मानवी जीवन त्यांनी त्रस्त ग्रस्त असं झालेलं आहे. आणि माणूस हा 24 तास त्याच्यातच फक्त व्यस्त राखला जातो आहे. 24/7 माध्यमं माणसाला त्याच्यातच बुडवून ठेवतात आहे. एक वेगळीच नशा या सगळ्या प्रकारातून शरीरात, मेंदूत, माणसात, समाजात, राष्ट्रात, व्यवस्थेत भिनते आहे. आणि त्यातून सांस्कृतिक म्हणून जे जे काही असेल त्याच्या जागी असांस्कृतिक, असभ्य, अविवेकी, असहिष्णू, टोकाचं, अतिरेकी, हिंसक, क्रूर असं काहीतरी वास्तव उभं होत आहे. हा जो विस्तार, अतिविस्तार झालेला दिसतो आहे या तथाकथित राजकीय संस्कृती नावाच्या पर्सनॅलिटी स्कूलचा, या दृष्टिकोनानंतर गेल्या 100 वर्षात राजकारणाचा नकाशाच इतका बदलला आहे की जणू काही राजकारण हे असंच चाललेलं आहे हजारो वर्ष असंच वाटायला लागलेलं आहे. असं नव्हतं, असं नाही, असं नसतं.
हा एक दृष्टिकोन आहे, त्याचा काही एक कालखंडामध्ये उद्भवलेल्या गरजानुसार तो स्वीकारला किंवा नाकारला जातो. पण आर्थिक, राजकीय आणि राजकारण एवढ्याच गोष्टींवरती या शतकाचं जे काही लक्ष केंद्रित झालं आणि याच बाबी ज्या काही अग्रक्रमाच्या झाल्या त्यातून आजचं आपल्यासमोरचं अत्यंत क्रूर असं वास्तव उभं झालेलं आहे. त्याच्यामुळे झालेलं हे आहे की माणूस आधी ज्या गोष्टींमध्ये आनंद घेत होता, ज्या त्याच्या दैनंदिन जीवनाचा भाग होत्या, ज्याच्यातून माणूस, माणुसकीची मूल्य, संस्कृती, सांस्कृतिक संचित हे सगळं जपलं जात होतं आणि माणूस हा त्या आधारावर ओळख माणूस ठरत होता, त्या सगळ्या सामाजिक सांस्कृतिक बाबी ज्या आहेत या राजकारणाच्या नकाशावरून पूर्ण पुसल्या गेल्या. आणि त्याचं मूळ कशात आहे, तर त्याचं मूळ उपयोगितावादामध्ये आहे. प्रत्येक गोष्ट ही केवळ आपल्या उपयोगाची असेल, लाभाची असेल, स्वार्थाची असेल तर ती टिकवायची, अन्यथा ती नष्ट करून टाकायची, संपवून टाकायची, मारून टाकायची, नष्ट करून टाकायची. ही जी वृत्ती आहे ही कशातून आली? ती या उपयोगितावादाचा जो पाया होता, अधिकाधिक नफा कमीत कमी वेळात, कमीत कमी श्रमात, कमीत कमी मूल्याची लागत त्याला लागेल अशा रीतीने करून घेणं आणि मग तो अमर्याद वाढवत राहणं आणि मग त्या स्पर्धेमध्ये जो टिकेल त्याच्या हाती जगाचं नियंत्रण सोपवत जाणं, यालाच हित समजलं गेलं. आणि ते आपले हितरक्षक झाले, ते आपले विकासक झाले. त्यांनी आपली मानवी जीवनाचं सगळं केंद्रच त्यांच्याकडे सरकलं, ज्याचा अतिरेक आजची राजकीय व्यवस्था, आजचं राजकारण, सत्तेचा आजचा स्वभाव हे सारंच अतिशय विकृत, टोकाचं विकृत होण्यामध्ये झालेलं आहे. या विचारांनी मानवी मन नावाची जी काही वस्तू आहे, जो काही प्रकार आहे, <clears throat> त्याची <clears throat> जी काही गुंतागुंत आहे, त्याच्या ज्या काही संवेदना आहेत, त्याचं जे काही जीवनाशी नातं आहे, <clears throat> याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. माणूस हा उत्पादनाच्या प्रचंड मोठ्या प्रमाणावरती होणाऱ्या उत्पादनाचं उपभोग घेत राहणारं फक्त एक यंत्र या 100-150 वर्षामध्ये ज्या अर्थकारणाने करून टाकलं तेच राजकारण झालं. आणि माणूस हा मूठभरांच्या नफ्याच्या हितासाठी वापरण्याची वस्तू होऊन गेला आणि त्यांनी सतत कशाचा तरी उपभोग घेत राहायचा आणि राज्य, राष्ट्र, त्या सगळ्याचा विकास हा त्याच्यामुळे माणूस केंद्री, माणूस हिताचा, मानवी हिताचा, मानवाधिकाराचं रक्षण करणारा असा उरलाच नाही. तो सत्ता केंद्री झाला विकास, तो विकास केंद्री झाला, तो वर्चस्व केंद्री झाला.
आणि मग ज्याच्याजवळ अधिक प्रचंड नफा, प्रचंड संपत्ती गोळा होईल अशा व्यक्ती असो, राज्य असो, राष्ट्र असो, बहुराष्ट्रीय कंपन्या असो, त्यांचंच तेवढं राज्य आणि त्यांनी सगळं जग नियंत्रित करायचं. इथपर्यंत आपण आलो आणि त्याला विकास म्हणायला लागलो. म्हणजे संस्कृती, व्यक्ती, समाज याचा ती अविभाज्य भाग असते आणि व्यक्तीची माणूस ही संस्कृती करते हेही आपण विसरून गेलो. आपण जन्माला येतो, माणूस पण म्हणजे काय, ते कुठून येतं? प्रकृतीकरणाकडून माणसाचा प्रवास संस्कृतीकरणाकडे आहे. आता तो संस्कृतीकरणाकडून विकृतीकरणाकडे चाललेला आहे फार वेगाने. चांगल्या वाईटाचा विवेक म्हणजे संस्कृती. ही संस्कृतीची फार छोटीशी व्याख्या एकेकाळी आपण केलेली होती, ती सुद्धा आपण गमावून बसलो. आता हा विवेक जी घालवते ती अपसंस्कृती, जिचे आज आपण भाग झालेलो आहोत. संस्कृतीचा खरं म्हणजे मानवी जीवनाच्या इतिहासामध्ये, विकासामध्ये प्रचंड मोठा वाटा राहिलेला आहे, सांस्कृतिक घटकांचाच राहिलेला आहे, जो आपण या 100 वर्षात पूर्णतः लोकांना विसरायला भाग पाडून टाकलेला आहे. त्यांच्या भाषांशी, त्यांच्या संस्कृतीची, त्यांच्या सांस्कृतिक संचिताशी, त्या मुळांशी, त्यातल्या मूळ अशा सगळ्या बाबींशी, त्याबद्दलचं प्रचंड घोर अज्ञान लोकांमध्ये निर्माण करणारी अशी शिक्षण व्यवस्था, अशा गरजा आणि त्यांचा सगळा संबंध त्याच्याशी तोडून टाकणारं असं सगळं सत्ताकारण, राजकारण, हे जे सगळं होत गेलं. पण संस्कृती हीच मुळामध्ये विकासाचा मूलाधार असते, त्याच्यातूनच सगळं घडत असतं. संस्कृतीच्याच बाकी सगळ्या गोष्टी या भाग असतात. हा विवेकच गमावल्यामुळे संस्कृती ही कधी राजकारण निरपेक्ष असू शकत नाही. पण गेल्या 100-150 वर्षात जगातले आपले बुद्धिवंत, विचारवंत, शिक्षक, प्राध्यापक, कलावंत, मी तटस्थ आहे, मी राजकारणी नाही. अरे राजकारणी असणं म्हणजे काय गुन्हा आहे का? राजकारणी हे गुन्हेगारी कृत्य नाही आहे. गुन्हेगारांना राजकारण सोपवणं ही गुन्हेगारी आहे खरं म्हणजे. आपोआप नाही आहेत गुन्हेगार राजकारणामध्ये. गुन्हेगारी वृत्ती, प्रवृत्ती, संपत्तीचा प्रचंड आपण दिलाय ना वाव त्या सगळ्यांना. मी तटस्थ आहे, माझा राजकारणाशी संबंध नाही आहे, ही भूमिका घेत घेत सांस्कृतिक विवेक असलेल्या वर्गांनी, तथाकथित लेखक, कलावंत, विचारवंत, पत्रकार या वर्गांनी ज्यांनी राजकारण संस्कारित केलं होतं, त्याला मूल्य दिली होती, सांस्कृतिक विवेक दिला होता, हा सगळ्याचा सगळा त्यातून बाहेर पडला आणि ती जागा आज या विकृत अशा शक्तींनी भरून काढली. राजकारण संस्कृती निरपेक्ष असू शकत नाही आणि संस्कृती राजकारण निरपेक्ष असू शकत नाही. आणि संस्कृती म्हणजे धर्म नव्हे, धर्म म्हणजे पूर्ण संस्कृती नव्हे.
संस्कृती खूप मोठी बाब आहे, धर्म हा त्याचा एक भाग आहे. सगळ्याच गोष्टी संस्कृतीत येतात आणि सगळ्याच गोष्टी या उपसंस्कृती असतात वेगवेगळ्या पद्धतीच्या. संस्कृती आणि राजकारण परस्परांपासून या शतकभरामध्ये आपण वेगळं केल्यावरती ते वेगळं करताच येत नाही, ते अनैसर्गिक आहे, त्यातून विकृती निर्माण होते जी आज झालेली आहे. ते केल्यामुळे काय होतं, ते त्याची फळं आज आपण भोगतो आहोत. आज संस्कृती राजकारण याची फारकत करणारा विकास हा जो आपण गेल्या 100-150 वर्षात स्वीकारला आणि विकासाची त्या धारणेमध्ये खरं म्हणजे मग ती भांडवलशाही राष्ट्र असोत की कम्युनिस्ट राष्ट्र असोत, डावी असोत काय, हे सगळे मात्र विकासाच्या त्या धारणेबाबत एकच आहेत. हा विकास जो ग्रहगोलाचं, माणसाचं, संस्कृतीचं, भाषांचं, स्थानिक भाषांचं, मूल्यांचं, सांस्कृतिक संचितांचं पूर्णतः दोहन करून, शोषण करून, सगळं पर्यावरण नष्ट करून जो भौतिक विकास होतो, हा दोघांचाही दृष्टीने हा विकास त्याची त्याला मान्यता आहे. आता दोघांचीही जर याला मान्यता असेल तर मग दुसरं केंद्र उरलं कोणतं विरोधाचं? हे सगळं आता इथपर्यंत आल्यानंतर आता कुठे डाव्यांना, डाव्या विचाराच्या पक्षांच्या लोकांना, विचारसरणीच्या लोकांना जेव्हा ते सगळं घालवून बसलेले आहेत, पूर्ण संस्कृतीशी नाळ तोडून बसलेले आहेत, आता त्यांना साक्षात्कार व्हायला लागलेला आहे की आपण आता सांस्कृतिक राजकारण केलं पाहिजे, संस्कृतीच्या बाजूनी उभं राहिलं पाहिजे. संस्कृतीमध्ये असलेली जी बहुजनांची सर्वहारा वर्गाची सांस्कृतिक शक्ती आहे ती राजकीय शक्ती आहे. ग्रामची 90 वर्षापूर्वी सांगत होता, ते आत्ता आपल्याला पटायला लागलेलं आहे. तो तर मुसोलिनीच्या फॅसिस्ट राजवटीमध्ये हे सांगत होता, त्यावेळेला त्याला वाईट टाकण्यात आलं होतं डाव्याच विचारवंतांकडून. आज त्याच ग्रामचीचं महत्त्व, जो सांस्कृतिक राजकारणाचं महत्त्व सांगत होता, जो सांस्कृतिक मार्क्सवादाचं महत्त्व सांगत होता, जो मार्क्सवादाचा पूर्ण सिद्धांत हा मानवीकरण त्याचं करत होता, त्याचं सांस्कृतिकीकरण करत होता, राजकारणाची सांस्कृतिक पायावरती नव्याने उभारणी केल्याशिवाय जनतेशी आपली तुटलेली नाळ आता प्रस्थापित होणार नाही असं पूर्णतः सत्तावंचित झाल्यानंतर शहाण्या लोकांना आता लक्षात आलेलं आहे.
पूर्ण शहाणपण गमावून बसलेली, विकासाच्या भांडवली संकल्पनेला विरोध करत करत विकासाची तीच री ओढणारी, असं सगळं एक चेहऱ्याचं एक केंद्रित जग जे झालं होतं. आता लोकांशी नाळ जुळवायची तर सांस्कृतिक राजकारणाशिवाय पर्याय नाही, हे भान या 2 दशकामध्ये जगभर सगळ्या पुरोगामी शक्तींना यायला लागलेलं आहे. मात्र ते यायला त्यांना सगळं आपलं अस्तित्व गमवावं लागलं. त्यांची लोकांशी नाळ पूर्ण तुटावी लागली, संस्कृतीशी नाळ पूर्ण तुटावी लागली. ज्या गोष्टींकडे त्यांनी सतत दुर्लक्ष केलं त्याच गोष्टींच्या आश्रयाने उभं राहण्याची, म्हणजे संस्कृतीच्या आश्रयाने उभं राहण्याची, धर्माच्या नव्हे, वेळ जगावर आलेली आहे. आणि संस्कृतीवाद हा त्यामुळे केवळ उजव्या राजकारणाची मांडणी करणारा आहे, हा जो भ्रम डाव्यांनी सुद्धा जोपासला 100 वर्ष, त्यातून स्वतःला त्यांना सुटायला 100 वर्ष लागली आहेत. संस्कृतीवाद आज उजव्या आणि डाव्यांचं राजकारणाचं मुख्य केंद्र व्हायला लागलेलं आहे. आणि हे पटू लागणं हे खूप महत्त्वाचं संक्रमण आहे, प्रचंड महत्त्वाचं संक्रमण आहे. पुरोगाम्यांनी संस्कृतीकडे, धर्माकडे जे प्रचंड आणि अक्षम्य दुर्लक्ष केलेलं होतं, नरहर कुरुंदकर तर सततच म्हणत असत की पुरोगाम्यांची पिछेहाट कशामुळे झाली, तर त्यांनी धर्मचर्चा बंद पाडल्या. धर्म सतत परिष्कृत करत राहणं, त्याच्यावर आलेली अधर्माची आणि विकृततेची पुटं, अंधश्रद्धा निर्मूलन म्हणजे काय, धर्माचं खरं स्वरूप मांडणं आहे. त्यात आलेली कर्मकांड, शोषण करणारी, अकारण लादले गेलेली, अवैज्ञानिक, अशास्त्रीय आणि त्या आधारावरती चमत्कार दाखवून अवैज्ञानिक पद्धतीचा समाज निर्माण करणारं राजकारण हे असांस्कृतिक राजकारण आहे. हे भान अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीने गेल्या 50 वर्षात वेगाने वाढलेलं आहे. सांस्कृतिक परंपरेतला जो काही मानवी अधिकाराचा, मानवाधिकाराचा, कल्याणकारित्वाचा, मूल्यरक्षणाचा, मूल्यविवेकाचा भाग आहे, त्याचं महत्त्व गेल्या 100 वर्षात राजकारणाने जे पूर्णतः दुर्लक्षिलं होतं आणि त्यामुळे जे राजकारणाचं पूर्ण डबकं झालं, जे पूर्ण कुजून गेलं, जे पूर्ण दुर्गंधी येते आहे, त्या पार्श्वभूमीवरती संस्कृती ही मुळामध्येच सर्वहारांची आहे, बहुजनांची आहे आणि तेच त्याचं राजकारण आहे हे सांगणारा ग्रामची आत्ता पटू लागला आहे. संस्कृती संघर्ष उभा करणारे आपल्या भारतातलेही स्वातंत्र्यपूर्व काळातले जे थोर सेनानी होते, अगदी महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, लोहिया असतील, हा जो संस्कृती संघर्ष होता याचं स्वरूप जे मांडत होते, ज्यांना भांडवली राजकारणाने पूर्णतः, जागतिक अर्थकारणाने पूर्ण त्यांचा निपात करून वाईट टाकलं, गांधी काय करत होते? हे सगळे ज्या बाजूने उभे होते ते सांस्कृतिकच राजकारण होतं, संस्कृती संघर्षाचंच राजकारण होतं, मानवी हिताचंच राजकारण होतं, व्यक्ती स्वातंत्र्याचं <coughs> राजकारण होतं. त्याचं खरं संचित मानवाचं जे होतं ती मानवी <coughs> संस्कृती जपण्याचं राजकारण होतं. आज ते पटायला लागलं याचं कारण की बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या आर्थिक हिताच्या साम्राज्यवादाने सगळ्या जगाचं जे शोषण करून त्यांच्या खांद्यावरती मान टाकणारी सत्ता प्रत्येक राष्ट्रामध्ये, त्यांच्याशिवाय सत्ताच येऊ शकत नाही, हे जे वातावरण निर्माण झालं आणि ही जी प्रचंड शोषक अशी यंत्रणा बाजाराची निर्माण झाली आणि तिने जे सगळं काही गिळंकृत केलं, आपल्या भाषा गिळंकृत केल्या, स्थानिक संस्कृती गिळंकृत केल्या, कलाकुसर, हस्तोद्योग, ग्रामोद्योग, मानवी जीवनाची मूल्य, विवेक, सांस्कृतिक विवेक, हा सगळा जो गिळंकृत केला आणि माणसाला नुसतं एक उपभोग, वस्तूंचा उपभोग घेणारं जे यंत्र बनवून ठेवलं, त्याच्या विरुद्धची सांस्कृतिक राजकारण ही एक मोठी प्रतिक्रिया आहे. ही जी क्रिया प्रतिक्रिया आहे हे काय आज नाही सुरू झालं, हे पटायला आज लागलं, कारण मधल्या काळामध्ये आपण विकासाच्या या नको त्या प्रारूपांनी जे ग्रस्त होतो, माध्यम उद्योगांच्या मार्फत बहुराष्ट्रीय साम्राज्यवादाचीच तेवढी संस्कृती गेल्या 30, 40, 50 वर्षामध्ये जगभर बळकट झाली. तिने समग्र जीवन, माणसाचं व्यक्ती स्वातंत्र्य सगळं गिळंकृत केलं, त्याचा विचार गिळंकृत केला, त्याचा मेंदू गिळंकृत केला, त्याची विचारशक्ती नाहीशी केली, त्याला विचार करण्याची गरजच ठेवली नाही. आणि 1960 पासूनच खरं म्हणजे संपूर्ण जगामध्ये ह्या सगळ्यामध्ये परिवर्तन करण्यासाठी ज्या चळवळी जन्माला आल्या त्या सगळ्या संस्कृती संघर्षाच्याच पायावर उभ्या होत्या, सांस्कृतिक राजकारणाच्याच चळवळी होत्या, परिवर्तनाच्याच चळवळी होत्या, संस्कृती परिवर्तनाच्या चळवळी होत्या. शोषक अशी जी संस्कृती निर्माण झाली होती तिच्यात बदल करणाऱ्या खऱ्या संस्कृतीच्या चळवळी होत्या. आणि त्यांनी जे काही प्रबोधन घडवायला सुरुवात केली होती त्यात दलित पॅन्थर असेल, नंतरचं आपलं नामांतर आंदोलन असेल, पर्यावरण रक्षणाच्या चळवळी असतील, कामगार चळवळी असतील, शाश्वत विकासाच्या, चिरंजीवी विकासाच्या चळवळी असतील, भाषा, बोली, संस्कृती, संचित यांच्या रक्षणाच्या चळवळी ज्या गेल्या 20 वर्षात अधिक प्रगत झाल्या आणि युनेस्कोने त्याला एक मोठं पाठबळ जगभर दिलं, हे सगळं संस्कृती संघर्षाचंच राजकारण होतं, हे सांस्कृतिकच राजकारण आहे. आणि हे सगळं पुरोगाम्यांचंच होतं ना, पण त्या डाव्या पक्षांचं नव्हतं.
डाव्या पक्षांनी कधी ते राजकारण केलं नाही आणि त्यामुळे त्यांचा विलय होत गेला पक्ष म्हणून, सत्ता केंद्र म्हणून. मात्र जागतिक अर्थकारणाने हे सगळं सांस्कृतिक राजकारण 60च्या दशकामध्ये सगळ्या जगभर उदयाला आलेलं, याचा 80च्या दशकाच्या नंतर ज्या वेगाने पाडाव केला आणि ते पराभूत करण्यासाठी धर्म आणि राष्ट्र, धर्म आणि राजकारण, धर्म आणि सत्ता, संस्कृतीच्या जागी धर्म आणि धार्मिक राष्ट्रवाद जो आणला आणि मग धर्माच्या अंगाने सांस्कृतिक राष्ट्रवादाची जी मांडणी जगभर करायला सुरुवात केली, ही सगळी बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या नफा कमावण्याच्या, अमर्याद सत्ता संपत्ती जमवण्याच्या अर्थकारणाच्या हितातून जन्माला आलेलं राजकारण होतं आणि त्यातून सगळ्या जगातल्या सत्ता या उदयाला येत होत्या, आणल्या जात होत्या किंवा त्यांचा पाडाव केला जात होता. हा जो रेटा आहे, या रेट्याखाली 60च्या दशकातलं सांस्कृतिक राजकारण हे नामशेष होत आलं होतं आणि केवळ बाजारपूर्वक बाजार हिताचंच राजकारण हे एकच केंद्र जगामध्ये जे शिल्लक उरलं आणि एककेंद्री, एककल्ली, एकाच फक्त विकासाच्या प्रारूपाचं वर्चस्व असलेलं जग. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान काय झालं? स्थानिक भाषा, बोली, संस्कृती, पारंपरिक सांस्कृतिक संचित हे सगळं नष्ट करणाऱ्या हा जो विकास होता, त्यांनी हे जे सगळं गिळंकृत केलं, त्यातून आज हा पुन्हा साधारण गेल्या 2 दशकापासून हा जो सांस्कृतिक विवेक वाढतो आहे, कारण व्यक्ती स्वातंत्र्य जवळजवळ नष्ट होत आलं, क्रौर्य वाढत गेलं, सत्तेचा स्वभाव पूर्ण बदलत गेला, माणसांना चिरडून टाकणाऱ्या, गुलाम करणाऱ्या अशा वृत्तींचा प्रादुर्भाव होत गेला, टोळ्या वाढत गेल्या, दहशत, भय, अतिरेक, हिंसा याच्या आश्रयाने राजकारण चालवलं जाऊ लागलं आणि हे जगभरच होऊ लागलं. हे फक्त आपल्याच देशात होत आहे असं नाही आहे. सत्ता आणि वर्चस्वाच्या राजकारणाने जो उच्छाद मांडलेला आहे त्यांनी सगळं जग ग्रस्त आहे, त्यांनी कायद्याचं राज्य नष्ट होत आहे, झालेलंच आहे. त्या असांस्कृतिक राजकारणाविरुद्धची एक तीव्र प्रतिक्रिया जी जगभर उमटते आहे, उमटली आहे, तिचं नाव सांस्कृतिक राजकारण आहे. शेवटी राजकारण हे केवळ सत्ता मिळवणे आणि टिकवणे आणि त्यासाठी वाटेल तेवढं क्रौर्य त्याचा अवलंब करणे, त्याला शूर म्हणणे आणि तशा प्रतिमा निर्माण करणे आणि तसे भक्त त्या प्रतिमेचे तयार करणे म्हणजे राजकारण नव्हे. हे राजकारण नव्हे, हे सत्ताकारण आहे, हे वर्चस्वकारण आहे. राजकारण हे नेहमीच माणसाच्या, समाजाच्या इष्ट असलेल्या बाबींसाठी समाज नियंत्रणाची ताकद कमावणे म्हणजे राजकारण.
आणि हे आता आपल्याला आता लक्षात यायला लागलेलं आहे, जेव्हा जवळजवळ आपण सगळं घालवून बसतो आहोत, आपलं अस्तित्वच नाहीसं व्हायला आलेलं आहे. इतके आपण परजीवी, इतके आपण कोणावर तरी केवळ फक्त अवलंबून असलेले आश्रित या विकासाच्या कल्पनेचे. आता राजकारण सांस्कृतिक असण्याचं महत्त्व पटू लागलेलं आहे. जे राजकीय ते मुळातच सामाजिक आणि सांस्कृतिकच असतं, पण गेल्या 100 वर्षामध्ये या प्रवासामध्ये सामाजिक आणि सांस्कृतिकला राजकीयपासून पूर्णतः वेगळं करून टाकण्याचा आणि आपली जबाबदारी बुद्धिवंतांनी, विचारवंतांनी, कलावंतांनी, पत्रकारांनी, ज्यांनी राजकारणाला एक दिशा दिली होती त्यांनी झटकून टाकल्यानंतर जी स्थिती, जी पोकळी निर्माण झाली होती आणि ती पोकळी निर्माण केली गेली या नव्या जागतिक अर्थकारणाच्या माध्यमांच्या द्वारे, तशा प्रतिमा निर्माण केल्या गेल्या माध्यमांच्या द्वारे आणि माध्यमनिर्मित प्रतिमेनी तयार केलेल्या जगाचे आपण आभासी असं जीवन जगायला लागलो. राजकारण निरपेक्षता हा आवडता शब्दप्रयोग जो बुद्धिवंतांच्या क्षेत्रामध्ये 100 वर्ष आला, त्यांनी राजकारणाला अतिशय अनिष्ट वळण लागलेलं आहे. त्याला हा वर्ग जबाबदार आहे, हा विचारवंतांचाही वर्ग जबाबदार आहे, हा तथाकथित अलिप्ततावाद्यांचा वर्ग हे जबाबदार आहे. केवळ गुन्हेगारांना आणि सत्तेसाठी प्रचंड संपत्ती कुठल्याही गैरमार्गाने जमा करणाऱ्यांना दोष देऊन चालणार नाही, तर त्याच्या विरोधामध्ये प्रतिकार न करणाऱ्या, विरोध न करणाऱ्या, तोंडातून ब्र न काढणाऱ्या अशा तथाकथित स्वतःची सुरक्षा, लाभ आणि स्वार्थ केंद्री झालेल्या शहाण्या समजणाऱ्या स्वतःला तथाकथित विचारवंतांना सुद्धा विचार करावा लागेल की आपण आपली जबाबदारी यातली किती स्वीकारली, का आपण अलिप्त झालो. हे जग जे काय असं झालेलं आहे त्यात या सगळ्या घटकांचा तितकाच महत्त्वाचा वाटा आहे. आणि पुन्हा जर ते ताळ्यावर आणायचं असेल तर पुन्हा 60च्या दशकामध्ये जसा संस्कृती संघर्ष जगभर उभा झाला, जे आंदोलनं, ज्या लोकचळवळी उभ्या झाल्या आणि त्या सगळ्या संस्कृतीच्या अंगाने ज्या उभ्या झाल्या, संस्कृतीमध्ये असलेलं आपलं स्थान निश्चित करण्याच्या अंगाने उभ्या झाल्या, त्या सांस्कृतिक राजकारणाचं जे आता पुन्हा पुनरुज्जीवन होऊ पाहतं आहे त्याचा गांभीर्याने विचार करण्याची वेळ आलेली आहे. धन्यवाद.